बहीण माझी लाडकी या योजनेचा शिवसेना महिला आघाडीकडून जल्लोष. महाराष्ट्र सरकारने अर्थसंकल्पीय अधिवेशनात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मोठी घोषणा केली आहे. बहीण माझी लाडकी ही महिलांसाठी योजना सुरू केली आहे. या योजनेत महिलांना महिना 1,500 रुपये मानधन दिलं जाणार आहे. अशी घोषणा केल्यानंतर राज्यभरात महिला आनंद व्यक्त करीत आहेत. याच पार्श्वभूमीवर महाडमध्ये शिवसेना महिला आघाडीतर्फे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून एकमेकींना पेढे भरवून जल्लोष साजरा करण्यात आला आहे.
खऱ्या अर्थाने काल महाराष्ट्रातील तमाम महिलांना, खऱ्या अर्थाने ज्या शेतकरी आहेत, कष्टकरी आहेत, कामकरी आहेत, त्या महिलांना कुठेतरी आधार दिला पाहिजे, कुठेतरी दिलासा दिला गेला पाहिजे, या भावनेतनं काल आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री आपले देवेंद्रजी फडणवीस यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने काल बहीण माझी लाडकी या योजनेचा खऱ्या अर्थाने काल जी घोषणा केली गेली, खऱ्या अर्थाने मी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री दोन्ही आणि आदरणीय आमदार भरतशेठजी गोगावले यांचं खऱ्या अर्थाने अभिनंदन करावं असं वाटतं आणि त्यासाठी आम्ही खऱ्या अर्थाने इथे आज उपस्थित आहोत. ज्या पद्धतीने काल घोषणा केली गेली, त्याचा GR देखील लगेचच पारित केला गेला आणि ज्या पद्धतीने आज सरकार हे गतिमान सरकार जे काम करतंय, जे सर्वसामान्यांचं सरकार आहे आणि सर्वसामान्य जनता म्हणून आम्ही आज जल्लोष करण्यासाठी आलेलो आहोत.